का रे, काल शाळेत कोनी गेलता तू?
काल माझ्या घरच्या गायनं वासरू दिलं म्हणून मी घरी राहिलो होतो.
तुझ्या घरच्या गायनं वासरू दिलं काल, अन तू घरी राहिला, हिच्यात नवलची गोष्ट काय आहे?
हिच्यात काहीच नवलची गोष्ट नाही.
काय नवलची गोष्ट आहे रे?
काहीच नवल नाही.
नाही.
हिच्यात काहीच नवलची गोष्ट नाही, तर मग तू देऊन दाखव वासरू. मोठा चौधरी बनणार तर स्वतःच तसा उभी पेला. असं का पवनाला सारखा चालला जाई तू, तर तुझे डोळे काढून गोट्या गेलो ना मी.
No, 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 no.
काय झालं? काय झालं? अबे तू चल ना. अबे गोष्ट काय? अबे, अबे, चलतो का तू गोटा? अबे, वाघ आला, वाघ आला. अबे, अबे, थांब ना, वाघाची गोष्ट, वाघाची गोष्ट आहे ना. अबे, एका गोट्याचा पायाचा धकधक करून.
हाती बाबा, किती दचकून आलो आम्ही.
हे वाघ नाही आला ना बे. मी गेलतो मेळघाटाच्या जंगलात.
चराले?
अबे चराले नाही ना बे, फिराले. आणि तिथं दिसला मले वाघ. तो मले पाय, मी तेले पाव. तो आला मायापाशी जवळ. तो मले पाहत जाय, मी तेले पाहत जाव. म्या काढली बंदूक. ज्या मारली का नाही तेले गोळी इचक्या, वाघ मेला.
अबे हे तर काहीच नाही, मी तर शेमाडोच्या जंगलात गेलतो. अबे फिराले, तिथं आला वाघ. त्यानं मले पाहिलं, म्या त्याले पाहिलं.
काऊन, वाघ भेरका होता काय?
म्या काढला चाकू, मारला, वाघ खतम.
अबे हे तर काहीच नाही. मी एकदा चिखलदऱ्याच्या जंगलात गेलतो फिराले.
आम्ही कुठं म्हटलं तू जनवार वय का चाराले जाशील? फिरालेच गेला असन ना.
तिथं आला वाघ. वाघानं मले पाहिलं, म्या वाघाले पाहिलं.
थांब रे. यानं बंदूकनं मारलं, म्या चाकूनं मारलं. अबे याच्यापेक्षा लहान अवजार कोणता आता?
अबे ऐकून घे.
वाघानं मले पाहिलं, म्या वाघाले पाहिलं आणि म्या त्याले म्हटलं, तू एवढा मोठा जंगलाचा राजा आणि असा नंगा फिरत, तो सरमीनच मेला.
ओ बाबू, ये इकडे. काय झालं तुले? काऊन तुझा चेहरा इरल्यासारखा आहे?
काय सांगू बाबा, मै कोणी इज्जतच नाही करत.
अरे बाबू, जिथं माणसाची इज्जत नाही तिथं माणसानं जावंच नाही.
आता का माणसानं स्वतःच्या घरात जाऊ नाही काय?
अरे बाबू, आम्ही तर तुझी इज्जत करतो.
अहो तुम्ही तर करता मग इज्जत, पण ह्या तुमच्या लाडाचं पोरग ह्या करते का मग इज्जत?
अरे बाबू, इज्जत कमावासाठी पैसे कमावे लागते आणि त्याच्यासाठी मेहनत करावी लागते.
बाबा लुक ॲट मी, मी तुम्हाला कोणत्या अँगलला मेहनत करणारा मोठा दिसतो म्हणून? I am so hot, so sexy.
आज कमाएगा तो कल खाएगा मेरा बेटा, आज कमाएगा तो कल खाएगा मेरा बेटा. यूं खुद को हाथ हाथ करने से पेट नहीं भरता. खा मेरी जान.
वा बापू, मज कर दी.
अरे बाबू, सोड त्याले. तुझी शकल पाहून व्यवसाय लोन कोणी देणार नाही. शेळी पालनवाले लोन देऊन राहिले. बकऱ्या चारशील?
ते सोड, लय भूक लागलेली का समोरल्या गावात काही नाश्ता गिस्ता चारणं.
मायापाशी काय आहे? फुटी कवळवी नाही आहे, पा बरं खाली आहे.
कसा आहे बे तू? एवढी 90,000ची तू गाडी वागवतो, त्याच्या 70-80 रुपयाचं पेट्रोल टाकतो, नाश्त्याला पैसे नाही त्यापाशी.
अबे मी गाडी आहे का ते?
मग कोणाची होय?
हे पाय ना.
अबे आपली गाडी. अरे चोट्टे, थांबा रे, थांबा रे.
हॅलो प्रकाश भाऊ, आज बकरीचे लोनवाले येऊन राहिले. आज तुम्हाला तेवढं खाऊ पिऊ घाला लागते आणि आपलं कमिशन लक्षात ठेव जा. ठेवतो मग.
भाऊ, इकडं कोणतं गाव आहे हो?
इकडे पांढरी गाव आहे.
हो का? आता फोनवर कोणासंग बोलत होते तुम्ही?
अरे, तो आमचा एक कस्टमर आहे.
हा हा.
prakash nirwar.
हा हा.
त्याला लोन उचलून दिलं.
हा.
त्याच्यासोबत बोलून राहिलो तो.
याच्यानंतर काय बनवत होते तुम्ही?
अरे, ते साहेबाची खाया प्यायची व्यवस्था. तुम्हाला पाहिजे का लोन घेईन?
हा, आम्हाला नाही पाहिजे.
पोट्ट्या, इकडे.
काय?
अरे, आपल्या घरी बकरीचं लोन देणारे साहेब येऊन राहिले, त्याची आपल्याला खा प्यायची व्यवस्था करा लागते.
मग काय मी स्वयंपाक करू?
अरे, तेले खाऊ घालाले आपल्या घरी एक दाना नाही.
तर मी काय करू?
अरे, मी तुया बाप होय, मला समजते काय करा लागते. तर मी जे चीज मागन त्याचे तू तीन प्रकार सांगतो. अरे, जसं म्या तुले म्हटलं बाबू पाणी आण, तर त्या काय म्हणायचं, साधं पाणी आणू का थंड पाणी आणू का गरम पाणी आणू? जसं म्या तुले म्हटलं बाबू चहा आण, तर त्या काय म्हणायचं, म्हशीच्या दुधाचा आणू का गाईच्या दुधाचा आणू का बकरीच्या दुधाचा आणू? म्हणजे मी तुले जे काही मागन त्याचे मला तू तीन प्रकार सांगतो.
काय पाहून राहिला?
अबे, हे कसं? तू कुठं आहे? हे पाय.
अबे, हे काय होय हे? तुमच्या दोघांना नवीन नवीन कपडे घातले, मला जुने तुले.
अबे, बॅगा किती होत्या?
दोन.
मग दोन बॅगेत दोघेचेच कपडे निघन ना. आणि तसंही तू ना शकल ना सुरत, कपडे घालून काय करत? चल चुपचाप, खायला भेटते तेच लय झालं, चल.
अरे राम राम साहेब, राम राम.
राम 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 राम.
अरे राम राम साहेब, राम राम. या या या, बसा बसा.
बस.
हो, तुम्ही घ्या ना बसून.
हो.
अरे साहेब, काही येण्यात तकलीफ झाली का?
नाही नाही, तकलीफ नाही झाला, व्यवस्थित आलो आम्ही.
बरं, तुमचं नाव प्रकाशराव nirwar आहे ना?
हा हा हा.
तर तुम्हाला 1 लाखाचं लोन सँक्शन झालं आहे. तर तुमच्यापाशी बकरीसाठी गोठा आहे?
आहे ना?
हा.
आहे आहे साहेब, आहे आहे ना गोठा.
अरे साहेब, ते लोणचं नंतर पाहू, पहिले जेवणा गिवणाची व्यवस्था केली आहे का? जेवण करता काय?
जेवण हा हा.
अबे, जेवणाचं नंतर पाहू, पहिले यायचं काम करून देऊ ना.
जेवणाचं आहे की नाही आपण नंतर बघू, पहिले आपण लोनची फॉर्मॅलिटी पूर्ण करून घेऊ, हं? नंतर जेवण करू. सर, तुम्ही हे सर्व चेक केलं का?
हो, मी सगळं चेक केलंय. आपल्याला साईन लागेल, बघून घेसान तेवढं.
ठीक आहे. तर प्रकाश भाऊ,
हो.
आपल्याला का नाही येथे एक साईन पाहिजे.
बर.
हं? अरे अरे, तुमची नाही,
अरे मग कोणाची तर?
तुमच्या वडिलाची.
असं काय?
हा, हे जमानतदार आहे म्हणून. कसं आहे, तुम्ही जर लोन आमचं देऊ नाही शकले परत तर तुमच्या वडिलापासून आम्ही वसूल करू शकतो.
हा
आवाज येत आहे त्यांना?
हा, देतो ना.
अरे बाबू जय, इकडे ये रे बाबू.
मुलगा आहे माझा.
काय म्हणता?
अरे बाबू, जे ह्या फार्मावर हे साहेब म्हणते माझ्या बापाची सही पाहिजे, तर तू एक काम कर, माझ्या बापाला वाद दे.
मी तुमच्या कोणत्या बाबाला वाद देऊ? शिरसगावाल्या बाबाले का करसगावाल्या बाबाले का गावातल्या बाबाला वाद देऊ?
नालायका, होय घरात. पोरगा हो. अरे साहेब, काय झालं? काय झालं?
काय झालं आम्हाला विचारून आले तुम्ही? तुमच्या घरात खाली एक दाणा नाही आणि बाप तीन तीन पोसून ठेवले आहे. तुम्ही जर उद्या कर्ज नाही दिलं तर आम्ही कोणा बापापाशी जाऊ? तुमच्या शिरसगावाल्या बापापाशी जाव का करसगावाल्या बापापाशी जाव का गावातल्या बापापाशी जाव? हा राजू, चला साहेब.
अरे राजा, इथं तर काही सोय लागली नाही का जेवायची. आता तर वांदेच झाले.
अबे जेवाचा सोड, पहिली इथं कपडे बदलून घे. त्याची गाडी आणली, त्याला जर दिसलो तर तो कपडे न ओळखून घेईन.
हाव राजा.
बदलो.
चल चल पटकन चल.
थांबा रे. अबे थांबला काय रे, चालला पळवला गाडी.
आता काय फायदा, त्यांना आपले चेहरे सगळे पाहून घेतले, आता आवाज दिला थांबाच लागला.
काय झालं काका? राजा, तुम्हाला माझी गाडी दिसली का? कोणी चोरून नेली राजू?
कशी होती हो तुमची गाडी?
सेम अशीच होती माझी गाडी.
नाही बा, आम्हाला नाही दिसली गाडी.
अबे मॅटगीट झाला काय? ते आपलीच गाडी होय ना.
चोट्टो थांबा रे.
खोटं बोलून कोणाचं भलं नाही झालं ना. बकरीचं लोन भेटलं ना जेवायला भेटलं. बरं, ह्या सोडा, ह्या व्हिडिओचा एक भाग. आता आपलं भाग. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गावातल्या तमाशेचा 23वा भाग लवकरच येणार. धन्यवाद.